हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. इथं मी रात्रीचा स्वयंपाक बनवायला सुरुवात केलेली आहे. तर आज मी बनवणार आहे लापशी वरण भात असं रात्रीचं आमचं जेवण असणार आहे. म्हटलं जास्त भांडी पडायला नको यासाठी आणि थोडंसं गोड खावंसं वाटतं, कारण लो फील झालं की थोडंसं गोड खाल्ल्यानंतर बरं वाटतं. तर लापशी हा ऑप्शन छान असा आहे. तर इथं मी आता भरडा भाजण्यासाठी टाकला आहे. डिटेलमध्ये काही रेसिपी मी दाखवली नाही. छान असं आमचं रात्रीचं जेवण बनवून रेडी केलं, पिलूला जेवायला दिलं, त्यानंतर आमच्यासाठी हॉलमध्ये घेतलं. जेवण वगैरे झालं. माझं एक छान असं पार्सल आलेलं होतं, तर मी पिल्लूकडे गेले तर पिल्लू अचानक दचकला. तर मशीनचं टब क्लिनिंग करण्यासाठीचं जे पावडर राहतं ते मागवलं होतं, कारण सध्या मिशोवरती पाठीमागं छान असा सेल होता, त्यावेळेस मागवलं, ते काल आलेलं होतं. तर ते पार्सल मी चेक केलं तर व्यवस्थित होतं. रात्रीची भांडी वगैरे स्वच्छ करून घेतली, छान असं किचन क्लीन केलं. आणि हा जो माझा चॉपिंग बोर्ड आहे ना, तो सकाळी स्वच्छ करून ठेवला, परंतु तो भांड्यामध्ये डायरेक्ट त्याचे दोन पार्ट झालेले दिसले. म्हटलं कामात काम वाढून गेलेलं आहे, परंतु सध्या मी काही लगेचच घेणार नाही, परंतु मला छान असा घ्यायचा आहे. तर आता याच्यापासून काहीतरी बनवायचं तर ते सेम मापामध्ये कट देखील झालेलं नाही, एक छोटा आणि एक मोठा असा पार्ट झालेला आहे. तर असो. तर त्यानंतर छान असं बदाम वगैरे भिजत टाकले. जे काही मला उद्यासाठी लागणारं साहित्य आहे किंवा ज्या काही घरातल्या गोष्टी संपलेल्या आहेत त्या मी नोट डाऊन करून घेतल्या. तर आजचा जो छोटासा व्हिडिओ आहे तो असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.